पालघरमधील साधू हत्याकांडामध्ये ज्यांच्यावरती भाजपने आरोप केला होता त्या काशीनाथ चौधरीलाच भाजपने पक्षात घेतलं आणि यावरून रोहित पवारांनी भाजपवरती निशाणा साधला. रोहित पवार म्हणाले, हेच भाजपचं ढोंगी आणि बेगडी हिंदुत्व आहे. राजकारणासाठी भाजप कोणत्याही थराला जाते हे अनेकदा सिद्ध झालेले आहे. अशा प्रकारे रोहित पवारांनी भाजपला सुनावले आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या बाबतीत सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं फडणवीस काय म्हणाले पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
एक मिनिट सीएम सर, पालघर या घटने प्रकरणानंतर आता विरोधकांचा असा आरोप आहे की त्यावेळेस तुम्ही जो आरोप केले होते त्यातल्या आरोपांना भाजपमध्ये जिल्हा परिषदेचा पक्षप्रवेश दिला. अर्थात रोहित पवार, संजय राऊत यांच्यासारख्या अनेक नेत्यांनी आता त्याच्यावरनं तुमच्यावर आणि पक्षावर टीका जोरदार केलेली आहे.
पहिली गोष्ट तर हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे तो लोकल स्तरावर घेतलेला आहे, पण तरीही मी माहिती घेतली, मलाही ज्यावेळेस तो निर्णय समजला, एकतर हे जे आरोप लावतायत कालपर्यंत त्यांच्यासोबत होते तर त्यांनी आरोप लावले नाहीत, तोपर्यंत ते चांगले होते, आज आमच्याकडे आले तर ते वाईट झाले. पण आपल्याला माहिती आहे की याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय काय समोर आलेलं आहे ते देखील आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला स्थानिक लोकांनी सांगितलं की त्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे.